नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
Jat येथील माडग्याळचे ग्रामदैवत असलेल्या श्री मल्लिकार्जुन देवाची यात्रा अत्यंत उत्साहाने संपन्न झाली. जत तालुक्याच्या पूर्व भागात असलेल्या माडग्याळ येथील मल्लिकार्जुन देवाची यात्रा अत्यंत प्रसिद्ध आहे. विशेषतः खिलार जनावरे व खिलार जनावरांच्या प्रदर्शनासाठी ही यात्रा खूप प्रसिद्ध आहे. या यात्रेमध्ये परिसरातील व अन्य राज्यातूनही हजारो खिलार जनावरे या यात्रेमध्ये आले होती. या यात्रेत खिलार जनावरांची चांगल्या प्रमाणात उलाढाल झाली आहे. सुमारे आठवडाभर चाललेल्या या यात्रेमध्ये विविध उपक्रम आयोजित करण्यात येतात. त्यामध्ये खिलार जनावरांचे प्रदर्शन, देवाच्या पालख्यांचा सोहळा, महाप्रसाद, त्याचबरोबर जंगी कुस्त्याच्या मैदानाचेही आयोजन करण्यात येते. या मैदानामध्ये एकावन्न हजार रुपये व चांदीची गदा असलेली प्रथम कुस्ती आयोजित करण्यात आली होती. या पहिल्या कुस्तीचे मानकरी ठरले आहेत कुंभारी येथील सुप्रसिद्ध मल्ल श्री सचिन खोत. या कुस्ती मैदानाची सुरुवात हिंदकेसरी व जत उपविभागाचे पोलीस उपअधीक्षक श्री सुनील साळुंके यांच्या हस्ते कुस्ती मैदानाची सुरुवात करण्यात आली. यावेळी माडग्याळच्या सरपंच सौ अनिता महादेव माळी, मार्केट कमिटीचे माजी संचालक विठ्ठल बापू निकम, सुप्रसिद्ध उद्योजक प्राध्यापक राजेंद्र कोळेकर सर, महादेव माळी, लिंबाजी माळी, सिद्धू कोरे सर, जेटलिंग कोरे, भाजपचे युवा नेते कामन्ना बंडगर, दत्ता बंडगर यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. जत तालुक्यातील सुप्रसिद्ध कुस्ती प्रशिक्षक पैलवान कृष्णा शेंडगे यांनी या संपूर्ण कुस्त्यांचे समालोचन व सूत्रसंचलन केले.
एकेकाळचा बिजली मल्ल आहे आणि आज वयाच्या पन्नासाव्या वर्षी सुद्धा अरविंद आपल्या गावच्या या आखाड्यामध्ये.